नगरसेवक प्रशांत गायकवाड यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक पंधरा मधील आदर्श कॉलनीतील ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ. गेल्या पाच वर्षापासून प्रभाग पंधरा मधील विविध माध्यमातून निधी उपलब्ध करून देत विकास कामे मार्गी लावली. आदर्श कॉलनी भागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला असून ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ होत असून पुढील काळात इतर कामेही मार्गी लावण्यात येतील. नागरिकांचे प्रश्न सुटावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील राहिलो आहोत. आता कार्यकाळ संपला असला तरी अनेक कामे मंजूर केलेली आहेत, ती टप्प्याटप्प्याने पूर्ण केली जातील. नागरिकांच्या प्रश्नासाठी आपण कायम कार्यरत राहू, असे प्रतिपादन नगरसेवक प्रशांत गायकवाड यांनी केले.
आदर्श कॉलनी या ठिकाणी बंद पाईप गटारचं शुभारंभ करण्यासाठी आमचे सहमित्र दीपक भाऊ खैरे तसेच दत्ताभाऊ जाधव आणि या प्रभागातील सर्व मान्यवर यांचं मी सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज अनेक दिवसापासून या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम होता, त्याच्यासाठी साहेबांनी आपल्याला ह्या ठिकाणी निधी या आपला प्रश्न मार्गी लावला, याबद्दल आयुक्त साहेब मनापासून आभार मानतो. आणि आमचे जे सवंगडी नगरसेवक आहे यांनी बी मला वारंवार या कामासाठी मदत केली, त्या दोघांचं मनापासून आभार मानतो. आणि बरेच जण अभय भाऊ असतील, भाऊ असतील, फिरोज काका यांनी ह्या कामासाठी वारंवार माझ्यासाठी फॉलोअप घेतला खूप केले आणि ह्या मार्गी लावण्यात त्यांचं बी खूप महत्त्वाचं सहकार्य आहे, म्हणून मी त्यांचे बी आभार मानतो. या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं केलं आणि महिला दिनानिमित्त आणि शिवरात्रीनिमित्त सर्वांना मना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नगरसेवक प्रशांत गायकवाड यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक पंधरा मधील स्टेशन रोड, आदर्श कॉलनी, स्वामी समर्थ मंदिर परिसरातील ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिक वसंतलाल फिरोदिया यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी दत्ता जाधव, दीपक खैरे, संतोष शर्मा, अभय कोठारी, अतुल शिंगवी, राजू आंधळे, धीरज फिरोदिया, सागर दोलते, संदेश चुंबळकर, बाबू गुगळे, दिनेश बोरा, वीरेंद्र शिंदे, सचिन सप्रे, सोमनाथ रोकडे, आकाश निर्भवने आदी उपस्थित होते. सदरचे उद्घाटन शुक्रवारी आठ मार्च रोजी दुपारी पाच वाजता संपन्न झाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकाश निर्भवने यांनी केलं, तर आभार सोमनाथ रोकडे यांनी मानले.
अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनच्या कामासाठी उपस्थित माजी नगर नगर दीपक शेठ खैरे, शेठ जाधव, प्रशांत गायकवाड आणि सर्व. आजचा दिवस दिवसही चांगला आहे, महाशिवरात्र. आज जो म्हणजे प्रशांत भाऊ गाय यांना या मित्रा की ते पैबर म्हणत असतील या राबायचे आता, पण त्यांनी खरंच प्रशंसीय आहे, फार भारी. म्हणजे आठ दिवसात ऍक्च्युली प्रशासले तरी काम एवढ्या पातळीवर त्यांनी मागवलं, त्याबद्दल या वार्डातील तिन्ही सेवक मी आभार मानतो.
आमच्या आदर्श कॉलनीमध्ये जे आम्ही वारंवार गायकवाड साहेबांना, जाधव साहेबांना आणि सगळ्यांना आम्ही सांगत होतो, विनंती करत होतो, खैरे साहेब यांना विनंती करत होतो की आमच्या जे <clears throat> drainage line आहे ते फार अवस्थेमध्ये म्हणजे मला त्यांनी ज्या कार्य काम केलं त्यांच्याबद्दल आम्ही मानतो.